केंद्रीय निवडणूक आयोगाकडून शनिवारी देशातील सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले. त्यानुसार देशभरात 7 टप्प्यात मतदान होणार आहे, तर महाराष्ट्रात एकूण 5 टप्प्यात मतदान होणार आहे. परंतु महाराष्ट्रात 5 टप्प्यात मतदान घ्यायला या ठिकाणी बर्फ पडतो की दळणवळणाच्या समस्या आहेत, असा सवाल वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी उपस्थित केला. महाराष्ट्रात इलेक्शन मी 1984पासून लढत आहे. कुठेही दंगा झालेला नाही, दगड मारायला कुठे माणूस मिळत नाही. त्यामुळे 2 टप्प्यात होणाऱ्या लोकसभा निवडणुका 5 टप्प्यात का घ्याव्या लागत आहेत, याचे स्पष्टीकरण केंद्रीय निवडणूक आयोगाने द्यावे, असे प्रकाश आंबेडकर म्हणाले. महाराष्ट्रात कुठं दळणवळणाची समस्या नाही, कुठं बर्फ पडत नाही, कुठं पाऊस नाही, मग 5 टप्पे का, याचे स्पष्टीकरण देण्यात यावे. निवडणूक आयोग शांत महाराष्ट्राला अशांत करायला निघाला आहे का? आमचं म्हणणं आहे की लोकसभा निवडणुका 2 टप्प्यात झाल्या पाहिजेत. पहिल्या टप्प्यात राज्यातील लोकसभेच्या 24 आणि दुसऱ्या टप्प्यात 24 जागांची निवडणूक घ्यावी. या संदर्भात आम्ही निवडणूक आयोगाला पत्र पाठवू, असेही प्रकाश आंबेडकर म्हणाले.